आमचं अंबड रेडीमेड शॉप चोपडा तालुक्यातील व चोपडा शहरातील आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. या दिवाळीच्या खास मुहूर्तावर आमच्याकडे सर्व प्रकारचे रेडीमेड कपडे अगदी खास ऑफर्ससह मिळतील. सर्व प्रकारचे रेडीमेड ड्रेस मिळण्याचं खात्रीशीर शोरूम म्हणजेच अंबड रेडीमेड. ठिकाण आहे मेन रोड, चोपडा, जिल्हा जळगाव. तर आजच अवश्य भेट द्या.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. गोखले यांना फायदा मिळवून देण्यासाठी मोहोळांनी हवाई उड्डाण राज्यमंत्री पदाचा गैरवापर केला, धंगेकरांचा आरोप. डॉक्टरवर दबाव आणणाऱ्या आरोपींना निंबाळकर यांच्या कंपनीचा आधार, अंबादास दानवे यांचा आरोप. दोन हजार सव्वीस नंतर शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तास वीज देणार, मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं विधान. आणि पाकिस्तानकडून सलमान खानला अतिरेकी घोषित. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर पुन्हा एकदा खळबळजनक आरोप केलेत. त्यांनी मोहोळ यांच्यावर पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसच्या बेकायदा जमीन खरेदी प्रकरणातील मुख्य लाभार्थी असलेल्या गोखले यांना फायदा मिळवून देण्यासाठी केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री पदाचा गैरवापर केल्याचा आरोप केलाय. तसंच धंगेकर यांनी मुंबईतील जुहू विमानतळाच्या बॉम्बे फ्लाइंग क्लबकडून एअरपोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाची सुमारे दोनशे कोटींची थकबाकी माफ करून हे प्रकरण केवळ दोन पूर्णांक तीस कोटींमध्ये मिटवल्याचा आरोप केलाय, ज्यात मोहोळ यांचा अप्रत्यक्ष सहभाग असल्याचं म्हटलं जात आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात सध्या संपूर्ण राजकारण तापलंय. आरोपी प्रशांत बनकर याने शरण पत्करल्यानंतर उद्धव सेनेचे नेते अंबादास दानवे यांनी भाजपचे नेते रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्यावर गंभीर निशाणा साधलाय. डॉक्टरवर दबाव टाकल्याचा आरोप असताना तो मी नव्हेच असं म्हणणाऱ्या निंबाळकरांना दानवे यांनी सोशल मीडियावर पुरावे देत थेट आव्हान दिलंय. या पोस्टमध्ये त्यांनी निंबाळकर यांच्या मालकीच्या कंपनीचा आणि प्रकरणाशी संबंधित माजी खासदार व त्यांच्या पीएचा सहभाग दर्शवणारे तपशीलवार चार मुद्दे मांडले असून मुख्यमंत्र्यांनी निंबाळकरांसोबत व्यासपीठावर बसण्यावरही टीका केली आहे. वारंवार विरोधकांकडून लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचा आरोप करण्यात येतो. मात्र जोपर्यंत देवाभाऊ, शिंदे साहेब आणि अजितदादा आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं यावेळी फडणवीस यांनी उत्तर देताना म्हटलंय. तसंच दोन हजार सव्वीस नंतर शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस तर दिवसातून बारा तास वीज देणार, पाच वर्ष मोफत वीज देणार असं देखील यावेळी फडणवीस यांनी म्हटलंय. ते आज सातारा जिल्ह्यातील फलटण येथे बोलत होते.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वच पक्षांकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. परंतु कोल्हापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता असल्याचं समोर आलंय. शिवसेना ठाकरे गटाने उमेदवारीवरून स्पष्ट नाराजी व्यक्त केली आहे. कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातील उचगाव जिल्हा परिषद गटाच्या उमेदवारीसाठी काँग्रेसने शिवसेना उबाठाला विचारात घेतलं नसल्याने पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
आगामी होऊ घातलेली उंचगाव जिल्हा परिषद पंचायत समिती यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पक्षाला काँग्रेस किंवा इतर पक्षांनी कोणीही आमच्याशी कोणताही संपर्क केलेला नाही किंवा आमच्या वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला कोणतीही अशी सूचना दिलेली नाही की आपली आणि कुणाची युती झाली आणि युतीत आपण लढायचं आहे. तर असं नसतानाही कुणी असं जाहीर करू नये की आम्ही कुणाच्या तरी युतीमधून सहभागी होऊन इलेक्शन जिल्हा परिषद पंचायत समिती लढणार आहे. आत्ता आमच्याकडं स्वतः जिल्हा परिषदसाठी मी स्वतः विक्रम बाबासाहेब चौगुले, तसंच करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उंचगावचे माजी डेप्युटी सरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य विराग करी, गाव प्रमुख दीपक रेडेकर, उपतालुका प्रमुख दीपक पाटील हे जिल्हा परिषदसाठी आमच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून इच्छुक आहेत. पंचायत समितीसाठी आमच्याकडे भरपूर उमेदवार आलेले आहेत. फक्त आमच्या वरिष्ठांसंग चर्चा करून आमच्या शिवसैनिकांसंग व पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन आम्ही दोन दिवसात आमचा निर्णय जाहीर करणार आहे.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
हा दिव्यांचा सण आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतता घेऊन येवो. प्रत्येक घरात आनंदाची आणि उत्साहाची रोषणाई कायम राहो, हीच आमची मनोकामना. दिवाळीच्या या मंगलमय पर्वावर ग्रामपंचायत खैरी वलमाझरीचे सरपंच पुरुषोत्तम रुखमोडे यांच्याकडून सर्व नागरिकांना दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. अभिनेता सलमान खानला पाकिस्तान सरकारने दहशतवादी घोषित केलंय. यामागचं कारण म्हणजे सलमानने सौदी अरेबियातील एका कार्यक्रमात बलुचिस्तानबद्दल केलेलं वक्तव्य. या कार्यक्रमात सलमानने पाकिस्तान आणि बलुचिस्तान यांचा वेगवेगळा उल्लेख केला. यामुळे पाकिस्तान सरकारला चांगल्याच मिरच्या झोंबल्यात. या वक्तव्यानंतर नाराज झालेल्या पाकिस्तानच्या शाहबाज सरकारने एका अधिकृत अधिसूचना जारी करत सलमान खानला थेट दहशतवादी म्हणून घोषित केलंय.
मोबाईलवरून व्हिडिओ चॅट करत महिलेकडून खंडणीची मागणी करणाऱ्या तरुणाला जेरबंद करण्यात आलंय. धुळ्यातील शिंदखेडा तालुक्यातील देगावमधून ही घटना समोर आली आहे. कमलाकर बागले असं या आरोपीचं नाव आहे. दरम्यान या आरोपीने अनेक महिलांना ब्लॅकमेल केल्याचं देखील प्रथमदर्शनी समोर आलं असून तपासादरम्यान पोलिसांनी त्याच्याकडून पेनड्राईव्ह देखील हस्तगत केलाय. त्यात पेनड्राईव्हमध्ये अनेक महिलांचे फोटोज आढळून आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा आपण दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये आरोपी कमलाकर नाना बागले, राहणार देगाव, तालुका सिंदखेडा याला आपण अटक करण्यात आलेली आहे. या जी पीडित महिला आहे एक्स वाय झेड यांनी अशी तक्रार दिली होती की या आरोपीने त्यांचे व्हिडिओ चॅट करून काही फोटोज आणि व्हिडिओ आम्ही व्हायरल करू या अनुषंगाने त्यांना ब्लॅकमेल केले होते. त्यांच्याकडनं सुरुवातीला तीन लाख रुपये देखील आरोपीने बळकावले होते आणि अजून पाच लाखाची मागणी आरोपी करत होता. या अनुषंगाने senior P I Dinesh Sonawane यांनी एक अतिशय चांगलं काम करून आरोपीला ताब्यात घेऊन हे संपूर्ण प्रकरण.
खोपोलीच्या घाटमाथ्यावरील डोंगरावर असलेल्या गारमाळच्या परिसरात रानगव्याचं दर्शन झालं असून हा गवा येथील रस्त्यावर वावरताना ग्रामस्थांना दिसला. गारमाळच्या परिसरात मोठ्या प्रमाणात घनदाट जंगल असून या जंगलात अनेक वन्यजीव प्राणी आहेत. मात्र हा रानगवा अचानक या जंगलात मानवी वस्तीमध्ये आल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दिवाळी सुट्ट्यांकरिता आलेल्या पर्यटकांची पावलं किल्ले रायगडकडे वळाली आहे. राज्यभरातील हजारो पर्यटक वीकेंडला किल्ले रायगडावर दाखल झाल्याचं दिसून आलं. यावेळी किल्ले रायगड पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांची रोपवे परिसरात प्रचंड गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. रोपवेचं तिकीट काढण्यासाठी गर्दी झाल्याने पर्यटकांना तिकीट मिळवण्यासाठी कसरत करावी लागली आहे. या बातमीसह आपण प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.
दिवाळीच्या मंगलमय पर्वावर अक्षय जाधव यांच्याकडून तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा.